नगरवस्ती पोलीस स्टेशनचे PI Chandrakant Wable, Dikole, Deepak Upase, Kumbhar, Pawar व इतर कर्मचारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व उजनी धरणग्रस्तांच्या नावाखाली जमिनी काढून घेतलेल्या त्या मूळ मालक कब्जे वहिवाटीच्या शेतकऱ्यांना जमिनी परत देण्यात याव्यात या मागणीसाठी मूळ मालक शेतकरी कब्जे वहिवाटदार संघर्ष समितीच्या वतीने पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आले. दरम्यान त्यांच्या मागण्या या मान्य झाल्या नाही तर भविष्यात मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा समितीच्या वतीने देण्यात आला.
जिल्हा सोलापूर. मूळ मालक शेतकरी कब्जे वहिवाटदार संघर्ष समिती मार्फत आज 118 दिवस झाले आम्ही इथे आज उपोषणाला बसले आहोत. आमची मागणी ही आहे की 1974 साली ज्या जमिनी आमच्या संपादित केल्या शासनाने उजनी धरण प्रकल्पग्रस्तांना वाटण्यासाठी, त्या जमिनी अतिरिक्त वाटप, अतिरिक्त जमिनी काढून घेतल्या आमच्या व ज्या धरणग्रस्तांना वाटप करायच्या होत्या ते वाटपचे काम झाले असून सुद्धा आज त्या जमिनी तशाच आमच्या कब्जात आहेत. गेली 40 वर्ष झालं आमच्याच ताब्यात आहेत. त्या जमिनी शासन काय करते आता, कुठली तरी दुबार वाटप झालेले प्रकल्पग्रस्त त्यांना 2 वेळा 3 वेळा जमिनी परत वाटप करायला लागलेलं आहे. ते जमिनी आमच्याकडून काढून घेत आहेत आणि ते धरणग्रस्त गिराईक माणसांना विकत आहेत, खरेदी देत आहेत आणि ते आमचे आणि त्या गिराईक माणसांचे वाद विवाद होत आहेत त्या जमिनीसाठी. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या धरणग्रस्तांना तुम्ही जसे आत्ता जमिनी वाटप करताय तसेच आम्हाला 2013चा जो कायदा आहे शासनाचा, 5 वर्षाच्या आत ज्या जमिनी वापरल्या नाहीत शासनाने त्या परत मूळ मालकाला परत कराव्या, त्या मागणीनुसार आम्ही ते उपोषणाला बसलेलो आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.